हो, नारायणगावच्या बस स्थानकाच्या जे कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे त्याचं ठेकेदार कोण आहे, काय नाव आहे, किती कोटीचे काम आहे?
हो, अ, मी स्वतः आहे सिद्धेश कुऱ्हाडे. हे टोटल आपलं दोन कोटी नऊ लाखाचं काम आहे. तो आपला एम I D सीचा फंड आहे ना, त्यातनं आपल्याला मंजूर झालं होतं. टोटल हे एका एक कामाचं टेंडर साडेसहा कोटीचं होतं. त्या एका कामामध्ये आपल्याला आळेफाटा, नारायणगाव, पुणे स्टेशन आणि लोणावळा ही एकत्रित कामं येत होते. त्यातलं आळेफाट्याचं मी केलं होतं, ते कंप्लीट जाऊन आज ते लोकांसाठी ओपन झालेलं आहे.
ते जे काम होणार आहे किती जाडीचं लेअर असणार आहे?
हम्म हम्म अ, त्याला तीन लेअरमध्ये काम होणार आहे. स्टार्टिंगचा जो लेअर आहे ना तो शंभर एम एमचा आपला डब्ल्यू एम एमचा लेअर आहे, तो खडीचा लेअर येणार. त्याच्यानंतर तो क्लिअर झाल्यानंतर पुन्हा दीडशे एम एमचा डी एल सीचा लेअर येणार. तो कंप्लीट झाल्यानंतर त्याला आपल्याला सहा ते सात दिवस क्युरिंगला ठेवायला लागतात. त्यामुळे थोडा क्वालिटीसाठी थोडा उशीर होऊ शकतो कामाला. उशीर म्हणजे प्रोसेस आपण फॉलो करणार. आणि त्याच्यानंतर कॉन्क्रीटचा लेअर येणार अडीचशे एम एम. तो अडीचशे एम एमचा लेअर कंप्लीट झाल्यानंतर त्याला पुन्हा वीस ते दिव-, वीस ते पंचवीस दिवस आपण क्युरिंग पिरियड आहे तो आपल्याला ठेवायलाच लागतं. जेवढं आपण पाणी जास्त मारू तितकं आपल्या कामाची स्ट्रेंथ वाढत जाते. आणि हे काम कंप्लीट झाल्यामुळं हे का हे काम कंप्लीट झाल्यानंतर आपण चालू करणार आणि त्यानंतर ते एक्सकॅव्हेशन करणार. त्यामुळे या कामाला दोन ते अडीच महिने जाऊ शकतो, थोडा उशीर होऊ शकतो, पण आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू.
तर हे जे मटेरियल जुनं आहे हे कोणाच्या मालकीचं आहे?
हो, अ, मालकीचं नाही, आपण एस टीचे जे जुने ठेकेदार आहे त्यांनी काम केलेलं आहे, ते मटेरियल आपण एस टीचा मागा आवार आहे त्याच्यातच टाकतोय.
त्यातलं वापरणार नाही काहीच, वापरलं तर
नाही नाही वापरणार नाही आपण, नाही वापर नाही ते आपण तिथं लेवल हे केलेलं आहे, त्याच्यानुसार आपल्याला तो आपण जी कॉन्क्रीटची टॉपची लेवल आहे ना ते आत्ता कन्सिडर केलेली आहे. आणि जे हे लेअर वापरले ना तो जो, जो खाली तीन चार चार फूट नाही ते लेवलला पांग पांगवलेलं आहे, त्याचा विषय नाही.
तुम्ही काही मटेरियल तर पांगवलंय.
जे आपले लेअर आहे ना ते तू आता इथं मार्किंग केलेलं आहे त्या लेअरनुसारच आपल्या लेवल येणार. ते ते आप जो हा मागा आपला स्लोप आहे ना, आधी एस टी स्टँडचा दोन साईडला होता, हे अर्ध पाणी आहे ना ते मागं जात होतं.
आता हे गोळा केलेलं मटेरियल
आपण आता सध्या सेंटरला उभं आहे ना, त्याच्या जो कोपऱ्यातला लेअर हा सेंटरला आहे ना, त्याच्या कोपऱ्यातला लेअर आहे ना दोन फूट खाली होता, तो आपण दोन साईडला स्लोप काढून तिथं मागं पाणी होण्यापेक्षा हा सर्व स्लोप पुढे काढलेला आहे, ते त्यासाठीच वापरलेले आहे. ते लेवल मॅच करायचं जे बेसिक आहे ना ते लेवल मॅच करायला वापरलेले नाही. याच्यावर आपलं एक्स्ट्रा मटेरियल जे येणार आहे ना टेंडरनुसार ते होणारच आहे. कोणी कधी येऊन त्या जाडी लांबी कधी चेक करू शकता, काहीच विषय नाही.
किती एरिया आहे?
चार हजार सहाशे पन्नास स्क्वेअर मीटर एरिया आहे, काय विषय नाही. तो हो कानो कामाचा गुणवत्ता कुणा नाही नाही तुम्ही कधी या, हो मकरंद पाटे साहेब आहे शेजारी, कधी पण काम करा.
कामाची गुणवत्ता, जर काम दर्जाहीन झालं तर मनसे काम बंद करणार आहे.
मी काय चांगलं काम करायचं तालुक्यातलं, कधीच काय प्रॉब्लेम नाही. इस्टिमेटपेक्षा आपण क्वालिटी इस्टिमेटनुसारच करू, काही विषय नाही. आणि काही लोकल गाईडलाईन असेल, लोकल इश्यू म्हणजे लोकल पब्लिकनुसार डिमांड असेल, आता तुम्ही म्हटले हा खाली जाते पायरी बिरी, ते पण आपण करून देऊ, त्याचा काय नाही विषय.
घाटे साहेब, आता हे कुऱ्हाडे ठेकेदार म्हणतायत या कामाचा ठेकेदार मीच आहे, प्लॅन इस्टीमेट प्रमाणे काम होईल असं बोलतोय, तसं काम झालं नाही तर मनसेची भूमिका काय असेल?
हे काम निश्चितच लेट झालेलं आहे. एक महिना जवळपास यांनी, आता ते म्हणतात टेक्निकली बाबी एवढ्या काय मला माहिती नाही, पण हे काम निश्चित लेट झालं. एक महिना गेला आहे सगळ्या प्रोसेसमध्ये. आता याच्यातून आता त्यांना आपण बोलवलं, ते आले, अजूनही मला वाटतं एस टीचे अधिकारी बोलले, बरंच काय मगाशी झालं. आता याच्यात मी एकच सांगतो का काम जर हे बरोबर झालं नाही, म्हणजे त्या इस्टिमेटनुसार झालं नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय म्हणजे कायमच रस्त्यावर राहिलेली आहे. त्यामुळे आपण त्या संदर्भात तीव्र असं आंदोलन करू. एस टीचे अधिकारी असतील, टेक्निकली टीम असेल त्याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आमची पण टेक्निकल लोक आहेत, ती पण लोक बोलू, इस्टिमेट बोलून घेऊ आम्ही, आणि चांगल्या पद्धतीने इस्टिमेटही तुम्ही लावा आणि टेक्निकल पद्धतीने आम्ही सर्व आहे ना, आमची पण टीम आहे टेक्निकल, त्याला बोलू आणि तुमच्याकडनं काम दर्जा, ह्या ह्याच्या कामाचा दर्जा चांगलाच झाला पाहिजे, कारण हे नारायणगावचं काम आहे.
नाही, उद्या मी लावून टाकतो सात वाजता. आत्ता हा प्रिंट लावून टाकतो आत्ता. हो हो. नाही नाही, होणारच. तुम्ही आत्ता पण. हो.
नारायणगावच्या लोकांना चांगल्या प्रकारचं सं-, संपूर्ण तालुक्यातल्या जनतेला असेल, बाहेर जनता असेल, याच्यामध्ये चांगल्याच प्रकारचं काम झालं पाहिजे, लक्षात घ्या.
हम्म.
आणि कामाच्या गुणवत्तेबद्दल कॉम्प्रोमाइज नाही, अच्छा काम क्वालिटीच झालं पाहिजे.
नाही नाही, तुम्ही आत्ता आळे फाट्याला चेक करून जा कधी पण.
आळे पाट्याला दिसलंय ते अजूनही, आणि तुम्हाला पाच वर्ष याच्यावरती काम करावं लागणार आहे.
हां. पाच नाही, मी पंधरा वीस वर्ष त्या जे इस्टिमेट आहे ना
हे बघा, पंधरा वीस वर्ष हे काम खराब नाही झालं पाहिजे.
ॲक्च्युली वॉरंटी किती?
पाच वर्षाची आहे, पण जे इस्टिमेंटचे जे तीन लेअर आहे ना, आता बाकीच्या गोष्टी तीन लेअर नसतात. जे इस्टिमेंट बनवले ना ते चांगलं अति उत्तम बनवलेले आहे खालच्यापासून, ते प- असं लवकर खराब नाही होणार.
आणि दुसरी नाही बरं, दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही हे करत असताना धूळ अजिबात नाही उडली पाहिजे.
हम्म. पाणी मारून टाकतो दररोज ट्रॅक्टरने.
नाही नाही, ते, ते तर ते झालंच, पण नंतर सुद्धा धूळ अशी वर नाही आली पाहिजे.
नाही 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 नाही, कॉन्क्रीटचं झाल्यावर नाही होणार.
काही काही वेळेस असं होतं, कॉन्ट्रे कॉन्क्रीट करताना नंतर सुद्धा धूळ उडती, असे बरेचसे प्रकार झालेले आहेत.
नाही नाही.
यशच्यासारख्या आत्म मागं आम्ही जवळपास आहे ना वर्षभर प्रचंड धूळ उडायची.
हो
त्या धुळीमध्ये अनेकांना त्रास झाला, दमा झाला, फुफ्फुसाचे आजार झाले, अनेकांना कॅन्सर झाला. इथे वर्षभर चाललं होते हे सगळे विषय. त्यानंतर ते काम झालं. आता इथून पुढे तुम्ही जे काम करणार आहे अतिशय म्हणजे काम गुणवत्ता झाली पाहिजे, क्वालिटी झालं पाहिजे, अजिबात धूळ उडले,
हो
दर्जेदार काम झालं पाहिजे, दर्जेदार.
दर्जेदार काम झालं पाहिजे, दर्जेदार,
हे पहा,
काय विषय नाही.
लक्षात घ्या.
काम चांगलं झालं तर कुऱ्हाडेंचा ह्याच ठिकाणी सत्कार करू,
हो.
हो, काम चांगलं सत्कार.
काम चांगलं झालं नाही तर काय करू आता मनसेवाले सांग.
हा.
हो नाही, आम्ही रस्त्यावरच आहे कायम, लक्षात घ्या.
नाही, तुम्ही कधी पण आता आता मग आता पण येऊन या तुम्ही आळेफाट्याला, कुठं काय प्र- जे इस्टिमेंट कधी कुठं जाडी चेक करा आणि कोणत्याही स्थानिक नागरिकाला विचारा का कामाची क्वालिटी आहे.
चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे.
तुम्ही एकदा माझ्या मते ते आले होते तेव्हा सूरज वाजन साहेबांच्या बरोबर, ते आता आपणच केलेले आहे, त्याचा काही इश्यू नाही येणार काय.
ते झालं. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगू का की चांगल्या क्वालिटी, गुणवत्ता, त्याच्यानंतर दर्जा कामाचा चांगला पाहिजे.
हो हो
आणि हे सगळं करत असताना स्थानिकांचं सुद्धा बघा, तुम्ही इथं सांगितलं ना तुम्हाला पायऱ्या वगैरे, तो पण विषय घ्या त्याच्यामध्ये.
हो, ते ते आपल्या लेवलला आपण करू शकतो, लोकल लेवलला म्हणजे आपण करून देऊ, काय नाही विषय लोकांच्या.
ठीक आहे, असो. आणि बघा याच्यात मध्ये वेळ सुद्धा जो महत्त्वाचा आहे, याच्यात आता तुमचा पहिल्यांदाच महिना गेलाय, याच्यात आता शिव आता शिवजयंती जवळ आलेली आहे, शिवजयंती अनेक शिवभक्त इथे येणार, नंतर असं थोडं हे नाही झालं पाहिजे.
हा, वेळ लागेल तो. हो, ते जरा ड्रेन. हां. हो
त्याच्यामुळं कामाचा दर्जा पण बघा, वेळही बघा, सगळ्या गोष्टी करून चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे, एवढं बघा.
हो.
आणि हे नाही असतं तर मनसे आम्ही रस्त्यावर आहोत, शंभर टक्के आंदोलन होणार, लक्षात घ्या, लक्षात घ्या तुम्ही.
नाही, तशी वेळच नाही येणार, वेळ नाही येणार. हो.
हां.